महाराष्ट्रातील रिक्षा व टॅक्सी परवाना नूतनीकरण विलंब शुल्कास स्थगिती दिल्याबद्दल माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब व माननीय नामदार दादासाहेब भुसे यांनी घेतलेल्या निर्णयाबद्दल दादासाहेबांचा सत्कार समारोप दिनांक 27 जुलै 2024 वार शनिवार रोजी सकाळी 11 वाजता शिवसेना संचलित मातोश्री चालक मालक संघटना आईसाहेब रिक्षा स्टॉप मोतीबाग नाका मालेगाव यांच्या वतीने अध्यक्ष अरविंद धिवरे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
सर्वांचे लाडके नेते, आपले प्रेरणास्थान, जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार दादाजी भुसे साहेबांचं आगमन झालेलं आहे आणि साहेबांच्या आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आपल्या आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, स्त्री शिक्षण पुरस्कर्ते क्रांती ज्योती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांना विनम्र अभिवादन या ठिकाणी करण्यात आले. संचलित मातोश्री चालक मालक संघटनेच्या आई साहेब रिक्षा स्टॉप मोतीबाग नाका या रिक्षा स्टॉपच्या वतीने आदरणीय आपले लाडके नेते दादासाहेब यांच्या व्यक्त करण्यासाठी आदरणीय दादासाहेबांचा सत्कार या ठिकाणी आज ठेवण्यात आलेला आहे. त्यांच्या विलंब शुल्काला त्या ठिकाणी लागू नये म्हणून मालेगावच्या मातोश्री संघटनेकडनं पाठपुरावा करण्यात आला होता. आणि मला सांगायला आनंद होईल की आदरणीय दादासाहेबांनी विधिमंडळाच्या आणि आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि सर्वांच्या त्या ठिकाणी सभागृहामध्ये ही सूचना मांडली आणि अतिशय क्रांतिकारी निर्णय सर्व रिक्षा चालकांसाठी त्या ठिकाणी झाला. खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक रिक्षा चालक बांधवाला, टॅक्सी चालक बांधवाला, इतर वाहनांना जो दंड आकारण्यात यायचा त्याला स्थगिती मिळाली. आणि म्हणून प्रत्येक ठिकाणी आदरणीय दादासाहेबांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे आज त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सर्वांना एक मोठा दिलासा मिळालेला आहे. आणि म्हणून आदरणीय दादासाहेबांचं या ठिकाणी आभार व्यक्त करणं, ऋण व्यक्त करणं हे आपलं कार्य आहे. आणि म्हणून आईसाहेब रिक्षा स्टॉपने एक छोटेखानी कार्यक्रम ठेवला. मी खरोखर आपल्या सर्व रिक्षा स्टॉपचं आणि पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो की तुम्हाला याच्या पुढे मोठी रक्कम दंड म्हणून मोजावी लागणार नाही. या भवानी बोला छत्रपती शिवाजी महाराज की. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती वंदनीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले साहेबांचा, आदरणीय दादासाहेब आगे बढ़ो.
माननीय ढिवरे साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी, या कार्यक्रमासाठी उपस्थित माननीय शिवसेनेचे महानगर प्रमुख विनोदजी वाघ, मातोश्री संघटनेचे तालुका प्रमुख माननीय प्रमोदजी पाटील, महानगर प्रमुख माननीय सुनीलजी चांगरे, पिंटू भाऊ, सर्व आपले पदाधिकारी, उपस्थित बांधवांनो, मातोश्री संघटनेच्या वतीने आपण सर्वांनी मागच्या काळामध्ये पाठपुरावा केला. जे काही दर वर्षाला आपल्या वाहनाचं, रिक्षा असेल, टॅक्सी असेल, इतर कमर्शियल वाहनं असतील, त्याचं फिटनेस सर्टिफिकेट दर वर्षाला रेन्युअल करावं लागतंय आणि जर ते रेन्युअल केलेलं नसेल, जेवढा दिवस, जेवढे वर्ष, जेवढी महिने गॅप पडलेला असेल, तर प्रत्येक दिवसाला 50 रुपये दंडाची आकारणी केली जायची आणि ही दंडाची आकारणी स्थगित करावी अशी मागणी आपल्या मातोश्री संघटनेच्या वतीने करण्यात आली. महाराष्ट्रातून अनेक जिल्ह्यातून अशीच मागणी माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे करण्यात आली. मला वाटतं आपण सर्वांनी पाठपुरावा केला आणि मुख्यमंत्री महोदयांनी, संजू, आता प्रत्येक नाव घ्यायला पडतं का? पुढे या, बसून घ्या. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ते 50 रुपये दर दिवसाला जो दंड होता त्या दंडाच्या आकारणीला स्थगिती दिली आणि म्हणून आपल्या सर्व रिक्षा चालकांच्या वतीने मी त्यांचा आभार व्यक्त करतो. मला वाटतं की एक रिक्षा चालकाला 2-5 हजार रुपयाच्या पासून तर काही वाहनांना 40-50 हजार रुपयापर्यंतचा फायदा त्या ठिकाणी या निर्णयामुळे होतो आहे. आणि नुसती घोषणा नाही केली, त्याची अंमलबजावणी लगेच सोमवारपासून सुरू पण झाली. ज्या शुक्रवारी घोषणा झाली, लगेच सोमवारपासून त्याची अंमलबजावणी कार्यवाही पण सुरू झालेली आहे. तर मुख्यमंत्री महोदयांचा मी आभार मानतो आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने माझी या भागातील सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती असणार आहे, आता ज्या 2-3 चांगल्या योजना आलेल्या आहेत त्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, की ज्या योजनेच्या माध्यमातून एका कुटुंबातील 2 महिलांना दर महिन्याला 1500 रुपये त्यांच्या खात्यावर सरकारच्या वतीने टाकले जाणार आहेत. तर जास्तीत जास्त महिलांची नोंद त्यासाठी करून घ्यावी. मी आता दुपारी बसतो आहे आणि मला असं वाटतं या भागाच्यासाठी एक कॅम्प लावू आपण. जे ऑनलाईन केलेले आहेत त्यांचं परत करण्याची गरज नाही, पण जे कोण महिला असे राहिले असतील तर त्यांची कागदपत्र आणि ऑनलाईन आपण करून घेऊ. हा पहिला भाग आहे. दुसरा भाग, ज्यांचं वय 65 वर्षापेक्षा जास्ती आहे अशा लोकांना कोणाला चष्म्याची गरज आहे, कोणाला चालायला वॉकर लागतो, कोणाला ऐकायला येत नाही त्याला कानाच्या मशीनची गरज आहे. 65 वर्षाच्या वरच्या वृद्ध लोकांना आपले आई वडील असतील त्यांना माननीय मुख्यमंत्री वयोश्री योजनेच्या माध्यमातून 3000 रुपये त्यांच्या खात्यावर वर्ग केले जाणार आहेत. आणि म्हणून वयोश्री योजनेचे पण फॉर्म आपण भरून घ्या की जेणेकरून हे पैसे त्यांच्या खात्यावर सरकारच्या वतीने त्या ठिकाणी टाकले जातील. मुख्यमंत्री माननीय माझी लाडकी बहीण योजना हे लवकरात लवकर करा, कारण पुढच्या महिन्यामध्ये त्या बहिणींच्या खात्यावर 3000 रुपये सरकार टाकणार आहे, जुलै महिना आणि ऑगस्ट महिना. आणि म्हणून या सर्व योजनांना आपण त्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचवा एवढीच कळकळीची विनंती करतो. आज लग्न पण खूप आहेत आणि मोठी तीथ आहे. मागे आपली मातोश्रीची एक स्वतंत्र बैठक संपन्न झालेली आहे. आपण सर्वांनी निर्णय केलेला आहे की आम्ही कोणी आता गुटखा तंबाखू खाणार नाही, कोणी दारू पिणार नाही, असा निर्णय आपला झालेला आहे. झालेला आहे ना?
यावेळी शिवसेना संचलित मातोश्री चालक मालक संघटना व आईसाहेब रिक्षा स्टॉप मोतीबाग नाका मालेगाव सर्व पदाधिकारी सदस्य उपस्थित होते.